अध्याय 7वा, जलप्रलय. मग परमेश्वराने नोहाला सांगितले, तू आपल्या सगळ्या कुटुंबासह तारवात चल, कारण मी पाहिले आहे की या पिढीत तूच माझ्यापुढे नीतिमान आहेस. सर्व शुद्ध पशूंपैकी नरमाद्या 7-7 आणि अशुद्ध पशूंपैकी नरमाद्या 2-2 आणि आकाशातील पक्ष्यांपैकी नरमाद्या 7-7 बरोबर घे. अशाने भूतलावर त्यांचे बीज राहील. अजून 7 दिवसांचा अवकाश आहे. मग मी 40 दिवस व 40 रात्री पृथ्वीवर पर्जन्य पाडणार आणि मी केलेले सर्व काही भूतलावरून नाहीसे करणार. तेव्हा नोहाने परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे सर्व काही केले. पृथ्वीवर जलप्रलय झाला. त्यावेळी नोहा 600 वर्षांचा होता. हा जलप्रलय जवळ आला म्हणून नोहा आपले मुलगे, बायको व सुना यास घेऊन तारवात गेला. शुद्ध व अशुद्ध पशुपक्षी व भूमीवर रांगणारे सर्व प्राणी यातून नर व मादी अशी जोडी जोडीने देवाने नोहाला आज्ञा केल्याप्रमाणे तारवा त्याचकडे गेली. 7 दिवसानंतर प्रलयाचे पाणी पृथ्वीवर आले. नोहाच्या वयाच्या 600व्या वर्षी दुसऱ्या महिन्याच्या 17व्या दिवशी महाजलाशयाचे सर्व झरे फुटले आणि आकाशाची दारे उघडली. 40 दिवस व 40 रात्री पृथ्वीवर पावसाने झोड उठवली. याच दिवशी नोहा आणि त्याचे पुत्र शेम, हाम व याफेत आणि त्यांच्याबरोबर नोहाची बायको व त्याच्या तिघी सुनाही तारवात गेली. ही आणि प्रत्येक जातीचे वनपशु, प्रत्येक जातीचे ग्रामपशु, प्रत्येक जातीचे रांगणारे आणि प्रत्येक जातीचे उडणारे प्राणी आणि सर्व जातीचे पक्षीही तारवात गेली. सर्व देहधारी प्राण्यांपैकी एक एक जोडी नोहाकडे तारवात गेली. देवाने नोहाला आज्ञा केल्याप्रमाणे सर्व देहधारी प्राण्यांपैकी एक एक नरमादी आत गेली व परमेश्वराने त्याला आत बंद केले. पृथ्वीवर जलप्रलय 40 दिवस चालला आणि पाणी वाढल्यामुळे तारू जमीन सोडून पाण्यावर तरंगत राहिले. प्रलय होऊन पृथ्वीवर पाणी फार वाढले आणि तारू पाण्याच्या पृष्ठभागावर तरंगत चालले. पृथ्वीवर पाण्याचा अतिशय जोर झाला व त्याने सगळ्या आकाशाखालचे सर्व उंच पर्वत बुडवले. पाणी त्याच्यावर 15 हात चढले. याप्रमाणे सर्व पर्वत झाकून गेले. तेव्हा पृथ्वीवर संचार करणारे सर्व प्राणी म्हणजे पक्षी, ग्रामपशु, वनपशु, पृथ्वीवर गजबजून राहिलेले सर्व जीवजंतू व सर्व मानव मरण पावले. ज्यांच्या म्हणून नाकपुड्या जीवनाचा श्वास होता ते कोरड्या जमिनीवरील झाडून सारे मेले.
पृथ्वीच्या पाठीवर असणारे सर्व काही म्हणजे मानव, पशु, रांगणारे प्राणी व आकाशातील पक्षी या सर्वांचा नाश देवाने केला. ती पृथ्वीवरून नाहीशी झाली. नोहा व त्याचबरोबर तारवात होते तेवढे मात्र वाचले. 150 दिवसांपर्यंत पाणी पृथ्वी व्यापून होते.